आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचे अखेरचे तीन दिवस शिल्लक आहे. या पार्श्वभूमीवर प्रचारसभा, प्रचार फेऱ्या, कॉर्नर बैठका आणि घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेण्यावर सर्वच प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह स्थानिक छोट्या पक्षाचे उमेदवार तसंच अपक्ष उमेदवारांचा भर दिसून येतो आहे. सोयाबीन खरेदी करताना किमान आधारभूत किमतीतील तफावत दूर करण्यासाठी भावांतर योजना लागू करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. काल नांदेड इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. दरम्यान कांद्याची बेकायदा साठवणूक करणाऱ्या कांदा व्यापाऱ्यांवर संबंधित अधिनियमानुसार कठोर कारवाईचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी अन्न आणि नागरी पुरवठा तसंच पणन विभागाला दिले आहे. दरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधी तसंच प्रियंका गांधी आज राज्यात प्रचारसभा घेणार आहे. राहुल गांधी यांच्या आज चिमूर आणि धामणगाव रेल्वे इथं प्रचारसभा होणार असून प्रियंका गांधी आज शिर्डी आणि कोल्हापुरात तसंच उद्या गडचिरोली आणि नागपूरमध्ये प्रचारसभा घेतील. याशिवाय कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या हे आज सकाळी अकरा वाजता वाशिम जिल्ह्यातील रिसोड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी तर अकोला जिल्ह्यातील अकोट इथं संध्याकाळी पावणे पाच वाजता आणि रात्री पावणे आठ वाजता अकोला शहरात प्रचारसभा घेतील. भारतीय जनता पक्षाच्या स्टार प्रचारक अभिनेत्री कंगना रणावत या नागपुरात आज प्रचार करणार आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांची उद्या नागपूर जिल्ह्यातील काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे उमेदवार चरणसिंग ठाकूर यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते रेवंत रेड्डी हे आज चंद्रपूरमध्ये प्रवीण पाडवेकर यांच्या प्रचारार्थ सभा घेतील. त्यानंतर ते महाविकास आघाडीचे सुभाष धोटे यांच्यासाठी राजुरा विधानसभा मतदारसंघात सभा घेणार आहे. याशिवाय माणिकराव ठाकरे यांच्या प्रचारार्थ दिग्रस इथं त्यांची सभा होईल. वर्धा इथं शेखर शिंदे यांच्या प्रचारार्थ ते सभा घेतील. आजच्या काळात शेतकऱ्यांना चांगल्या बाजारपेठा, रोजगारासाठी संधी, मूलभूत सुविधा आणि सुरक्षितता यांची गरज आहे. भाजपा सरकार हे केवळ वचन देणारे सरकार नाही, तर वचन पूर्ण करणारे सरकार आहे. नागपूर ग्रामीण भागाला एक आदर्श मतदारसंघ बनवण्याचा आपला संकल्प असल्याचा निर्धार नागपूर जिल्ह्यातील कामठी मतदारसंघाचे उमेदवार चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. ते प्रचार करताना बोलत होते. विधानसभा निवडणुकीचं प्रत्यक्ष मतदान अवघ्या पाच दिवसांवर येऊन ठेपलंय. या पार्श्वभूमीवर मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मतदार शिक्षण आणि निवडणूक सहभागासाठी सुनियोजित कार्यक्रम स्वीप उपक्रमाअंतर्गत पारंपरिक माध्यमांसोबतच अनेक अभिनव उपक्रमांच्या माध्यमातून व्यापक प्रमाणात जनजागृती करण्यात येते आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून देशातील दूरचित्रवाणी वाहिन्यांवर निवडणुकांसंबंधित प्रसारित होणाऱ्या बातम्यांवर लक्ष ठेवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मीडिया मॉनिटरिंग केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रात मतदान दिवसाच्या एक दिवस आधी तसंच मतदानाच्या दिवशी दूरचित्रवाणी वाहिन्यांवर प्रसारित होत असलेल्या प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवण्याचं काम केंद्रीय निवडणूक आयोगाकडून होणार आहे. श्रोतेहो, विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी आकाशवाणीवरून प्रसारित होणार आहे. या कार्यक्रमात आज कोल्हापूर जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान काल जोहान्सबर्ग इथं झालेल्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेत चौथ्या आणि शेवटच्या सामन्यात भारतीय संघानं यजमान संघाचा एकशे पस्तीस धावांनी दणदणीत पराभव करत चार सामन्यांची मालिका तीन एक अशी जिंकली. नाबाद एकशे वीस धावा करणारा तिलक वर्मा सामनावीर तसंच मालिकावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. गोव्यातील पणजी इथं होणाऱ्या पंचावन्नाव्या International Film Festival of India अर्थात इफ्फीमध्ये झळकण्याचा मान हजार वेळा शोले पाहिलेला माणूस या बहुचर्चित मराठी चित्रपटाला मिळालाय. या चित्रपटाला गाला प्रीमियर आणि रेड कार्पेटचा सन्मान जाहीर झाला असून चोवीस नोव्हेंबरला हा सोहळा होणार आहे. या चित्रपटाच्या नावातूनच शोले या गाजलेल्या चित्रपटाशी कथेचा संबंध असल्याचं जाणवतं. या नावामुळेच त्याच्या कथानकाविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. चित्रपटात दिलीप प्रभावळकर, सोनाली कुलकर्णी, सिद्धार्थ जाधव आणि कलावंत प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
F M.